हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करेन. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर करणाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळ कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजाकर्त्याचे व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असावी, तरच आपण नानासिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे पंचेचाळीस संवत्सर शोभन अयन ऋतू, अयन उत्तर ऋतू शिशिर मास माघ पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची द्वादशी तिथी आहे. रात्री एक वाजून वीस मिनिटानंतर त्रयोदशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो उत्तराषाढा नक्षत्र. दुपारी एक वाजून तीन मिनिटानंतर श्रवण नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो वरियान योग आहे. सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटानंतर परिक योगाला सुरुवात. त्यानंतर उद्या पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटानंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी दोन वाजून एकावन्न मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री एक वाजून वीस मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल.
मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु मेष राशीत व शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी आहे, सो सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभो राम प्रवर्तमानस्य भ्रमणो द्वितीय परा श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवान शक एकोणावीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरे शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतू माघ मासे कृष्ण पक्षे गुरुवार वासरे उत्तराषाढा नक्षत्रे परिघ योगे कौलव करणे द्वादशी शुभतिथी वीर गोत्रात उत्पन्न मे कडापा मोहपात दुरितक्षय द्वारासी पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपेल. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून देऊ. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे सकाळी आठ वाजून तेवीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. तेव्हाच आपली जी सेवा आहे, धार्मिक सेवा, ही संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय तर होईलच. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे काही मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक सात, डोहाळ जेवणासाठी मुहूर्त नाही मित्रांनो, बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे दिनांक सात, जावळ काढण्यासाठी मुहूर्त नाही आहे मित्रांनो, गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. धार्मिक विधीसाठी मुहूर्त काळ याप्रमाणे आहे मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आता नाही, विवाह करण्यासाठी मुहूर्त आता नाही, वास्तुशांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक सात, भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त आता नाहीत, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी देखील मुहूर्त आता नाहीत मित्रांनो. मित्रांनो, अशा वेळी या मुहूर्ताच्या काही तारखेत वेळेची मर्यादा असू शकते, कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारावं किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो मित्रांनो या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका. मित्रांनो मित्रांनो आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो भागवत एकादशी. नियमात राहून आपल्याला हे अकरा नियमांचे पालन करायचे आणि भागवत एकादशीचे व्रत आपल्याला भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचे मित्रांनो. आणि भगवान विष्णूला आपण काहीही मागायचे नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. तेव्हाच आपल्या नावे पुण्य जमा होईल आणि ज्यावेळेला आपल्याला त्याची गरज लागेल त्यावेळेला आपण ते मागायचे आहे. भगवान आपल्याला आपोआप ते आपले जे कर्म आहे का कार्य आहे गरज आहे ती पूर्ण करतात. मित्रांनो काही खास गोष्टी लक्षात ठेवा. भगवंताची पूजा अर्चा, त्यांचा मंत्र जप, स्तोत्र स्तुती ही आपल्याला पठन करायचे आणि दान धर्म आपल्याला अवश्य करायचा आहे मित्रांनो. आणि दुसऱ्या दिवशी सकाळच्या नाश्त्यामध्ये आपण उपवास सोडू शकता, मित्रांनो, काही प्रॉब्लेम. अग्नी पृथ्वीवर हजर नाही मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ करता येणार नाही. जे जुने आहेत तेच आपण करू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. कृपया या वेळेमध्ये जर आपले कामे बिघडत असतील तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे आणि नवीन संकल्प या सोडायचा आहे आणि या संकल्पामध्ये आपण आपले जे काही काम थांबले ते त्याचा उल्लेख अवश्य करायचा आहे मित्रांनो. कुठल्या देव कुठला आपण धार्मिक विधी करतात तेव्हा त्या असा संकल्प सोडल्यानंतर आपल्या कामाशी संबंधित देवतेपर्यंत हा संकल्प पोहोचतो मित्रांनो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतो. आपले जीवन अधिक सुखमय बनते मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो भागवत एकादशीसाठी माझा स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो आपण पाहू शकता मित्रांनो, सविस्तरपणे त्यात माहिती दिलेली आहे. मित्रांनो संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे आहे हे संबंधित देव देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करत्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपण असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.